नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वि इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग ना तरी दीप मूळकी दीप शिखा अनेकी मी नलिया अवलोकी होय जैसे. ज्ञानेश्वरीतील अध्याय चौदा, ओवी क्रमांक पंचावन्न. माणसाला आत्मज्ञान प्राप्त झालं म्हणजे परमेश्वराची प्राप्ती होते. पण परमेश्वराची प्राप्ती होते म्हणजे तरी काय होतं ते कळण्यासाठी ज्ञानाचं स्वरूप नेमकं कळणं आवश्यक असतं. अध्यात्मशास्त्रानुसार याचं उत्तर असं आहे की नाशवंत असं जे आपलं शरीर ते म्हणजे आपण नव्हे, आपण त्याहून निराळे आहोत. हे एकदम पटत नाही आणि क्षणभर बुद्धीला पटलं तरी अनुभवाला उतरत नाही. याचं कारण असं आहे की आपल्या साऱ्या जाणीवेची गाठ आपल्या शरीराशी घट्ट जखडलेली असते. तेही साहजिक असतं, कारण आपण जे काही करतो किंवा जे काही जाणून घेतो ते सारं काही या शरीराच्या द्वारा घडत असतं. पण हे खरं असलं तरी आपलं शरीर हे अखेर केवळ एक साधन आहे. ते साधन म्हणजे आपण नव्हे. दुसरा भाग असा की विश्वामध्ये जे नाना पदार्थ दिसतात त्यांच्या बुडाशी एक ईश्वरी तत्व आहे. त्या एका अंतिम तत्वाच्या आश्रयानं विश्वातले नाना पदार्थ अस्तित्वात येत असतात आणि अखेर त्या सर्वांचा लय हा त्या एका तत्वात होत असतो. विश्व अस्तित्वात येणं आणि ते लीन पावणं याचा अर्थ हा आहे. आपल्या शरीराच्या ठाई असणारं चैतन्य हाही त्या विश्वचैतन्याचाच एक अंश आहे. ज्यावेळी या ज्ञानाची प्रत्यक्ष प्रचिती आपल्याला येते तेव्हा अद्वैताचा साक्षात्कार होतो. ज्ञानदेव उदाहरण घेतात. घटाच्या ठिकाणी त्या घटाच्या आकारामुळे मर्यादित झालेलं आकाश असतं. तो घट फुटला की काय होतं? ते घटातलं आकाश भोवतालच्या अनंत आकाशाशी एकरूप होऊन जातं. हाच भाग आणखी एक उदाहरण घेऊन स्पष्ट करताना ज्ञानदेव या ओवीत म्हणतात, एक दिवा असतो, त्याची ज्योत असते. इतर अनेक दिवे असतात, त्यांच्या निरनिराळ्या ज्योती असतात. या साऱ्या दिव्यांच्या ज्योती जर एका ज्योतीत एकत्रित आल्या तर त्या साऱ्या एकीत एक मिसळून एकरूप होऊन जातात. साऱ्यांची मिळून जणू एकच ज्योत होते, त्यांच्यात कोणताही भेद उरत नाही. त्याप्रमाणे हरेक जीवाच्या ठिकाणी असणारं चैतन्य साऱ्या विश्वाला व्यापून राहिलेल्या व आधारभूत असणाऱ्या व्यापक चैतन्यात मिळून गेलं की हे निराळं उरत नाही. याचा अनुभव येणं ते ज्ञान, तोच अद्वैताचा साक्षात्कार, आणि तो होणं ही परमेश्वराची प्राप्ती होय असं ज्ञानदेवांना म्हणायचं आहे.